Arjun fitness Gadhinglaj, I F S S certified Jai Shiva यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे कोल्हापूर मतदारसंघातील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ मल्लिग्रे येथे जाहीर मेळाव्याचे आयोजन आजरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोक तर्डेकर यांच्याकडून करण्यात आले. हलगीच्या ठेक्यावर आणि महिला लेझिम पथकाच्या तालावर महाराजांचे सुवासिनींनी औक्षण केले. मल्लिग्रेसारख्या छोट्या गावात हा मेळावा असूनही संपूर्ण पंचक्रोशीतील जनतेने महाराजांच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. ही लक्षणीय गर्दी निवडणुकीच्या निकालाचे जणू संकेतच देत होती.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज या मतदारसंघातून उभे आहेत. महाराजांना मतदान करण्याचा एक आम्हाला संकल्प आहे की छत्रपती शाहू महाराजांचे या कोल्हापूर जिल्ह्यावरती खूप मोठे उपकार आहेत, त्याची परतफेड करण्याची आज आम्हाला हा योग आला आहे. ही निवडणूक ही जनतेच्या संकल्पनेतून उभी राहिलेली आहे, त्यामुळे छत्रपती शाहू महाराज शंभर टक्के जिंकणार आहेत याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही. छत्रपती शाहू महाराजांना मल्लिग्रे गावातील व या विभागातील सर्व जनतेचा भरभरून पाठिंबा आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे रक्ताचे आणि विचाराचे वारसदार शाहू छत्रपती महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही आज आजरा तालुक्यामध्ये सहा मेळावे घेतले आहेत. यातला हा शेवटचा मेळावा आज मलिग्र्यामध्ये होत आहे. या मलिग्रे गावामध्ये राजर्षी शाहूंच्या विचाराची एक परंपरा आहे, चळवळीची एक मोठी परंपरा आहे आणि या विचाराच्या आधारावर संपूर्ण मलिग्रेकर शाहू महाराजांच्या स्वागतासाठी आज इथे आलेले आहेत.
शाहू फुले आंबेडकर या विचाराने आपला देश चाललेला आहे आणि आम्हाला संविधान वाचवायचं आहे. जसे शाहू फुले आंबेडकरांनी विचाराचा वारसा जपले आणि बाबासाहेबांची विचारधारा धरून त्यांनी चालले, त्याप्रमाणे आम्हाला कायमस्वरूपी शाहू महाराजांना विजयच बघायचा आहे.
कारण ते जनतेचे राजे आहेत आणि जनतेचे राजे हे स- सर्वांसाठी चांगलं काम करतील असं आम्हाला व- वाटतं आणि त्यांना अ, निवडून देणं गरजेचं आहे.
गेली दहा वर्ष या गद्दारांचा चाललेला कारभार, गोरगरीब जनतेला जे संविधानाच्या माध्यमातून अधिकार मिळालेले आहेत ह्यापासून वंचित ठेवायचं आणि पन्नास खोके घेऊन या लोकांनी जनतेची दिशाभूल केली. अशा गद्दारांना गाडण्यासाठी शाहू महाराजांना आम्ही एकतर्फे वोटिंग देऊन भरघोस मतांनी निवडून द्यायची आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यानं जबाबदारी घेतलेली आहे.
शाहू महाराज हे निष्कलंक आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू घराण्याचं एक रक्ताचं जरी नातं नसलं तरी त्यांचं ते एक नातं असं होतं की रक्तापेक्षा सुद्धा अतिशय म्हणजे वरच्या लेवलचं नातं होतं आणि छत्रपती शाहू महाराजांना निवडून द्यायसाठी आम्ही आतून आत प्रयत्न करत आहे.
मागच्या पाच वर्षामध्ये जो खासदार निवडून गेले संजय मंडलिक, त्यांनी पुन्हा इकडे तोंडच दाखवलं नाही या गावाला. मोठे मोठे आश्वासन देऊन गेले होते.
शाहू महाराजांना
शाहू महाराजांना का निवडून देणार आहे?
शाहू महाराज आमच्या पूर्वीचे राजे होते, त्यांच्या आधारानं आम्ही आतापर्यंत इथपर्यंत आला आहे.
हां,
आता जे राजे आले ते सर्व गाडण्याचं या लागले, म्हणून सांगतोय की शाहू महाराजासाठी मी निवडून देणार.
मलिग्रेकरांनी निर्धार असा केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शाहू महाराजांना जास्तीत जास्त मताधिक्य या गावातून द्यायचं आहे आणि शाहू महाराजांना संसदेमध्ये पाठवून या विभागाचा, या परिसराचा कायापालट करण्यासाठी संसदेमध्ये आमचा आवाज बुलंद करायचा आहे, असा निर्धार या आजरा तालुक्यातल्या सहाही मेळाव्यांच्यामध्ये शाहू महाराजांच्या बाजूनं इथल्या कष्ट करणाऱ्या, राबणाऱ्या जनतेने घेतलेला आहे.
महाराजांनी फॉर्म भरायच्या अगोदरच पहिलंच वाक्य केलं, ह्या भारताचं संविधान धोक्यात आहे आणि ते बचवायसाठी मी त्या आखाड्यात उतरलो निवडणुकीत, असं म्हटल्याबद्दल मला त्यांचा स्वाभिमान आहे.
पुन्हा हेच काय बोलले होते, जे गेले ते डुप्लिकेट आहेत आणि राहिले ते हे आहेत म्हणून, आणि नंतर स्वतःच जाऊन त्यांच्याकडे पद भेटल्यावर महायुतीमध्ये गेले.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे राजर्षी शाहू महाराजांचे रक्ताचे सरळ वंशज आणि विचारांचे पाईक आहेत. कोल्हापूर या पुरोगामी राज्याचं नेतृत्व करणाऱ्या जिल्ह्याचं एक आदराचं स्थान राजर्षी शाहूंच्या विचारांशी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणारं आणि त्यांच्या विचारानुसार वागणारं हे गाव आणि हा जिल्हा, आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत आहोत.
दुसरं म्हणजे ते उच्च विद्याविभूषित आहेत आणि तिसरं म्हणजे ते राजर्षी शाहू महाराजांचे विचाराचे आणि रक्ताचे वारसदार आहेत. शाहू महाराजांनी म्हणजे ज्या शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली या कोल्हापूर संस्थानामध्ये आरक्षण दिलं, म्हणजे पन्नास टक्के आरक्षण आपल्या संस्थानामध्ये जाहीर केलं, त्याच संस्थानाचे वारसदार असलेले शाहू महाराज आहेत. आरक्षणाच्या जनक असलेल्या शाहूराजांचा वारसा संसदेमध्ये पाठवावा ही कोल्हापूरच्या जनतेची इच्छा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, मल्लिग्रे.
महाराज पाहिजे म्हणजे आम्हाला आता बदल पाहिजे.